नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, पावसाचा सीझन आणि I P ओचा पाऊस पडतोय आणि प्रॉफिटचा सुद्धा पाऊस पडतोय असं पुन्हा एकदा मी तुम्हाला ह्या ठिकाणी म्हणू इच्छितो. कारण मित्रांनो, झालेलंही अगदी तसंच आहे. जे काही दिवसांअगोदर ह्या ठिकाणी तुमच्यासोबत मी एक व्हिडिओ शेअर केलेला होता, त्या व्हिडिओचं मित्रांनो जे काही टायटल होतं त्यामध्ये मी तुम्हाला एक्झिगोबद्दल ह्या ठिकाणी काय दिलेली होती माहिती ह्या ठिकाणी दिलेली होती. आणि तुम्हाला मी हेही सांगितलं होतं की हा जो काही I P O आहे तो एकदम दमदार ओपनिंग ह्या ठिकाणी करू शकतो. आपल्या चॅनलवर ऑलरेडी तो व्हिडिओ मित्रांनो ह्या ठिकाणी पडलेला आहे, तुम्ही पाहिजे तर तो जाऊन व्हिडिओ बघू शकता आणि त्या I P ओमध्ये पैसे लावण्याचा सल्लासुद्धा मी तुम्हाला ह्या ठिकाणी दिलेला होता. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी जो I P O मी तुम्हाला सांगतोय त्याचं नाव आहे एक्झिगो I P O. Okay, म्हणजेच हा जो काही एक्झिगो लिमिटेडचा I P O जो आहे त्या I P ओमध्ये बिडिंग करण्याची ह्या ठिकाणी आपण काय दिलेली होती, ह्या ठिकाणी रिकमेंडेशन दिलेली होती. आणि मित्रांनो, आज तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता की एकशे पासष्ट रुपये बहात्तर पैशाचं ह्या ठिकाणी क्लोजिंग आहे. आणि मित्रांनो, लिस्टिंग जी ह्याची झालेली आहे ती लिस्टिंग खूपच दमदार झालेली आहे. ऑलमोस्ट फोर्टी एट पर्सेंटच्या गेनवर हा स्टॉक लिस्ट झालेला आहे आणि दिवसभरामध्ये चांगली रॅली वीस टक्क्यांची रॅलीने दाखवली, म्हणजे ऑलमोस्ट सत्तर टक्क्यांची रिटर्न्स या एक्झिगोच्या I P one ह्या ठिकाणी दिलेले आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही बघितलं तर ही एक असेट लाईट कंपनी आहे, I T company आहे असं तुम्ही म्हणू शकता थोडक्यात, जे एक सर्व्हिस देणारी कंपनी आहे, ज्याच्यामुळे ह्याचे असेट जे असतात ते असेट ह्याच्या ज्या काय असतात त्या खूपच जास्त कमी असतात, म्हणजे असेटचा भार कंपनीवर जास्त नसल्या कारणाने अशा कंपनीज अशा मार्केटमध्ये खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी परफॉर्म करतात. आणि मित्रांनो, जे लिस्टिंग प्राईज होतं ते जे होतं ते आपल्या बिडिंग प्राईजपेक्षा अठ्ठेचाळीस टक्क्यांनी वर होतं, जे की खूप चांगला गेन आपल्याला या स्टॉकने मिळवून दिला. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की ग्रे मार्केटमध्ये सुद्धा ह्याचं प्राईस जे होतं ते खूप चांगलं होतं, जेणेकरून हा I P O चांगल्या पद्धतीने ओपन होऊ शकतो. ह्याविषयी आपण ऑलरेडी चर्चा केलेली आहे. जर तुम्ही अपॉर्च्युनिटी मिस केली असेल तर मित्रांनो हरकत नाही, अजून असे बरेचसेच I P O येणार आहेत, त्याच्याबद्दल आपण डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या ठिकाणी नक्कीच देऊ. सो मित्रांनो, चला आता नेक्स्ट अपडेटबद्दल ह्या ठिकाणी पाहूया. तर नेक्स्ट अपडेट आहे रेक लिमिटेडचं. सो मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे, REC limited rural electrification corporation limited असं हे कंपनीचं नाव आहे. एक मित्रांनो, ही जी कंपनी आहे ती गव्हर्नमेंट कंपनी आहे, मिनिस्ट्री ऑफ पॉवरच्या अंडर ही कंपनी येते, त्याची मालकी मिनिस्ट्री ऑफ पॉवरकडे आहे, म्हणजेच गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे आहे असंही तुम्ही म्हणू शकता थोडक्यात. आणि कंपनी काय करते मित्रांनो, फायनान्स करण्याचं काम करते पॉवर प्रोजेक्ट्सना. मित्रांनो, ह्या कंपनीने काय केलेलं आहे, ह्या ठिकाणी डिव्हिडंट ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. आता हा डिव्हिडंट मित्रांनो कितीचा डिक्लेअर केलेला आहे, हा डिव्हिडंट मित्रांनो डिक्लेअर केलेला आहे सोळा रुपयांचा. सध्याचं जे फेस व्हॅल्यू आहे या स्टॉकचं ते आहे दहा रुपये, म्हणजे ऑलमोस्ट दीडपट ह्या ठिकाणी ह्याने काय केलेलं आहे, डिव्हिडंट ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट दीडशे टक्केचा डिव्हिडंट ह्या कंपनीने काय केलेला आहे, डिक्लेअर केलेला आहे. जर एक लाख एकोणचाळीस हजार हे जे काही मार्केट कॅपिटलायझेशन आहे ह्याच्याकडे लक्ष दिलं तर कंपनी एक लार्ज कॅप कंपनी आहे. स्टॉकचा पी सुद्धा रिझनेबल आहे, नऊ पॉईंट त्र्याऐंशीचा पी आहे आणि करंट प्राईस आणि बुक व्हॅल्यू पाहता हा स्टॉकसुद्धा खूप जास्त रिझनेबल वाटतोय, कारण दोनशे त्रेसष्ट रुपये बुक व्हॅल्यू आहे म्हणजे रिअल व्हॅल्यू आहे आणि पाचशे अठ्ठावीस रुपये करंट प्राईस आहे, म्हणजे बुक व्हॅल्यूच्या दुप्पट हा स्टॉक काय करतोय सध्या ह्या ठिकाणी ऑलमोस्ट ट्रेड करत आहे. ओके, म्हणजे एका रिजनेबल प्राईजवर हा स्टॉक आपल्याला मिळत आहे. फक्त एक खटकण्यासारखी गोष्ट ह्याच्यामध्ये मला वाटली ती म्हणजे काय, तर कंपनीवर बॉरोईंग्स खूप जास्त आहेत. ह्या ठिकाणी जर कर्ज बघितले तर कंपनीवर मार्च दोन हजार चोवीसपर्यंत चार लाख पंचेचाळीस हजार कोटींची कर्ज. ठीक आहे, मी थोडेसे फिगर्स राऊंड फिगर बोलतोय गाईज, ओके, थोडंसं समजून घ्या. आणि मित्रांनो त्याच्या अगेन्स्ट जर तुम्ही प्रॉफिट बघितलात, ऑलमोस्ट कंपनी काय आहे प्रत्येक वर्षी प्रॉफिटेबल आहे, त्यात काही वादच नाही. पण जर प्रॉफिट्स बघितले तर चौदा हजार कोटीचे प्रॉफिट्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. चौदा हजार कोटींचा प्रॉफिट आणि त्याच्या अगेन्स्ट कर्ज किती आहे, चार लाख पंचेचाळीस हजार करोड. ही एकच गोष्ट आहे की कंपनी आपल्याला एका फेअर व्हॅल्यूवर मिळते, कारण कंपनीचे फंडामेंटल्स थोडेसे ह्या ठिकाणी काय पडतात, वीक पडतात. आणि मित्रांनो जर विचार केलात कंपनीच्या इतर गोष्टींबाबत, म्हणजे जर कंपनीचे शेअर कॅपिटल ब आणि इतर रिझर्व्सबद्दल तुम्ही बोललात तर रिझर्व्स जे आहेत ते कंपनीकडे चांगले आहेत, सहासष्ट हजार कोटींचे रिझर्व्स आहेत. आणि इक्विटी कॅपिटल मित्रांनो ह्या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसतंय, म्हणजे कंपनीला आपले वारंवार शेअर्स ह्या ठिकाणी विकावे लागत आहेत कॅपिटल उभं करण्यासाठी, जी पण एक चांगली गोष्ट ह्या ठिकाणी दिसत नाही आहे. फक्त प्लस पॉईंट एकच आहे मित्रांनो की कंपनी जी आहे ती गव्हर्नमेंट कंपनी आहे आणि ज्यामुळे कंपनी जरी कर्जबाजारी झाली असली तरी गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज, गव्हर्नमेंटची काही धोरणं असतात जी वारंवार अशा कंपन्यांना काय करतात, म्हणजे वाचायला मदत ह्या ठिकाणी करतात किंवा कंपनीला ह्या ठिकाणी जाणून बुजून ह्या ठिकाणी काय केलं जातं, वाचवलं जातं जरी ती कंपनी कर्जबाजारी झाली तरी. त्यामुळेच ही कंपनी जी आहे ती मित्रांनो फंडामेंटल थोडीशी वीक असूनसुद्धा इतक्या चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी परफॉर्म करताना आपल्याला दिसत आहे. सो मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये तुम्ही बाईंग कधी करू शकता, करंट लेवलला बाईंग करू नका माझ्या मते. ज्या वेळेला स्टॉकमध्ये थोडीशी करेक्शन येईल त्यावेळेला तुम्ही ह्या ठिकाणी बाईंग करू शकता. आता जर मार्केट ह्या ठिकाणी क्रॅश झालं तर हा स्टॉक खूप ड्रास्टिकली खाली ह्या ठिकाणी पडू शकतो, कारण कंपनीचे फंडामेंटल्स वीक आहेत. त्यामुळे अशाच स्टॉकवर ह्याचा काय होतो, मार्केट क्रॅशचा सगळ्यात जास्त परिणाम ह्या ठिकाणी दिसतो. सो त्यावेळेला तुम्हाला आणखीन रिजनेबल व्हॅल्यूवर ह्या ठिकाणी या स्टॉकमध्ये काय मिळेल, बाईंग करण्याची संधी मिळेल. आता तर डिव्हिडंड यील्ड दोन पॉईंट एकोणचाळीस टक्क्याच्या जास्त काही खास डिव्हिडंड यील्ड मला ह्या ठिकाणी दिसत नाही आहे. ओके, फक्त ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने क्रॅश आल्यानंतर तुम्ही हा स्टॉक काय करू शकता, बाय करू शकता. ओके, सो I hope की मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ अगर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.